4 BHK 2672 square फीटचा फ्लॅट विकणे आहे. या फ्लॅटमधील देण्यात आलेला लिव्हिंग एरिया, लिव्हिंग स्पेस. ही प्रॉपर्टी नाशिकमधील गंगापूर रोड, नियर आकाशवाणी टॉवर या ठिकाणी बघायला मिळेल. लिव्हिंगला अटॅच रोड फ्रंट ही प्रशस्त टफन ग्लाससोबत बाल्कनी या ठिकाणी आपणास मिळते. लोकेशन अतिशय प्राईम आहे. पूर्ण फ्लॅट वास्तुनुसार डिझाईन करण्यात आलेला आहे. देण्यात आलेला आग्नेय कोपऱ्यामध्ये एल शेपमध्ये किचनचा स्पेस, किचनला लागून ड्राय बाल्कनी देखील आपणास प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. यानंतर देण्यात आलेला पहिला बेडरूम, जो मास्टर बेडरूम आहे. या बेडरूमला अटॅच वॉशरूम, अटॅच बाल्कनी या ठिकाणी पहिल्या बेडरूमला आपणास मिळते. या प्रॉपर्टीपासून school, college, super market, medical, petrol pump, ATM, bank सगळे काही अगदी जवळ बघायला मिळेल. देण्यात आलेला कॉमन वॉशरूम. या 4 BHK फ्लॅटमधील हा दुसरा बेडरूम आहे. या दुसऱ्या बेडरूमला देखील रोड फ्रंट अटॅच टफन ग्लाससोबत या ठिकाणी बाल्कनी आपणास मिळते. आपण बघू शकता, रोड टच ही प्रॉपर्टी आहे. यानंतर देण्यात आलेला तिसरा बेडरूम, जो कॉमन बेडरूम या ठिकाणी आपणास मिळतो. यानंतर हा चौथा मास्टर बेडरूम अटॅच वॉशरूमसोबत. या फ्लॅटची किंमत आहे 8,000 रुपये पर स्क्वेअर फीट याप्रमाणे.